पण आहे ना.
Come on boys, come on.
आबा, आबा, आबा.
येडे ते.
येडं नाही तर काय? येडं असेल तुफान आहे.
अय्या.
इकडून इकडे इथे पोहत जातो. संकेत.
दगडी नाही ना?
इकडून इझी पोहायला आहे.
लय खोल वाटत होता मला.
ए, इकडून खाली नेतो बाबा. एकदा मी मारतो आता थोडी.
अरे याला पोरी नाही.
पाऊस पडला सुद्धा जाऊ शकत नाही पुढे.
सगळी ना चांगलीच. आता कोण म्हणेल?
पाणी पण मस्त, जास्त पण नाही, थोडंफार पाणी पोहण्यालायक आहे.
हा नाचा आहे.
Thank you, thank you.
Thank you. एक नंबर वाटलं कोकणामध्ये नदीमध्ये पोहून अतिशय सुंदर.
अरे इथं पाणी खोल होता.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे, एन्जॉय करायला आलो आहे. ही छोटीशी नदी आहे इथे. इथे खूप छान प्रकारे पाणी आहे. इथे आम्ही एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही नक्की पहा.
How are you? Hi, I'm fine, fine. I'm fine. माझी रील्स.
साधना मागे.
हे माझी जीव देतात.
आई, उडी मारा.
हे दगड आहे.
इकडे इकडे.
ओ super super.
गावाले कोण येणार आहे?
Come on boys, come on.
तू पण आहे रोशन आता. ते म्हणजे तू व्हिडिओ बनवतो अरे
तू ये. दगड आहे का काय इथं?
हो.
इकडे तिकडे तिकडे मारा.
आणि एकदम मस्त.
वरून खाली येताना आरामात येतो. ए, अनिश, तू व्हिडिओ कर, त्याला पण येते.
नाही नाही.
ये ना, काय नाही नाही द्यायला सगळ्यांना पण तू तिथं.
मी येतो व्हिडिओ.
हिंदी भाषा.
अरे ये आत, अंग भिजलं पण नाही तुझं.
तो फक्त उडी मारतो आणि तिथंच बसतो. संकेत वरून खाली जातो आणि इथे जातो.
आणि किती वजन आहे तो पाय माझ्या ट्रिपल एक्का पण घेईन.
चढू काय?
हा, चढ बिंदास. कसं बॅलन्स कर, बॅलन्स कर बरोबर.
हा.
व्यवस्थित चढ खांद्यावर.
खांद्यावरती बघ.
मग पूर्ण उभा राहा ना.
आणि दिसतंय काय सर्व?
मित्रांनो, पाहू शकता हे जिवलग मित्र आता एन्जॉय करत आहेत. त्यातील एक मित्र आहे तो खूप छान प्रकारे गाणं म्हणतो, तो राहुल जाधव आहेत, ते आपल्यासमोर गाणं सादर करणार आहेत.
अरे तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार, जान से भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना
ये रोशन, राहू दे आता व्हिडिओ करायची. रामे पाण्यावर हवा देतो का?
बोला बोला.
मित्रांनो, पाहू शकता हे जिवलग मित्र आहेत, ते आज पोहण्यासाठी ते आलेले आहेत, खूप एन्जॉय करत आहेत. त्यातील एक मित्र आहे मंगेश कातळकर आहेत, तर ते आपल्याला सांगणार आहेत. तुम्हाला कसं वाटतं मंगेश?
एकदम मस्त गार गार वाटतंय आणि हा निसर्गरम्य परिसर आहे आणि नदी आहे इथे वाहते आणि पाणी पण एकदम काही जास्त खोल नाही आहे, त्यामुळे आम्हाला जास्त पोहण्याचा आनंद घेता येत आहे. धन्यवाद रोशन कर्देकर.
आणि भोंगडी गावानजीकच असलेली ही नदी, तिच्यामध्ये अगदी निसर्गरम्य वातावरण असं आहे आणि खरोखर आम्हाला छान वाटतंय. तुम्ही देखील इथे येऊन या, निसर्गाचा आस्वाद घ्यावा.
मित्रांनो, तुम्ही पण या कोकणात आणि या स्विमिंगचा आनंद लुटा.
पावसाने पण थोडी शांतता घेतली आहे. कोकण आपला असो.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
गणपती बाप्पा मोरया.
ये ना रोशन तू पण.
काय तुझ्या पाठ लागलाय?
हा, सगळे एन्जॉय करूया जागेवर पाणी.
पाहू शकता अस्सल पोहणी हा स्विमिंग कोच.
स्विमिंग कोच बरोबर रामे हे बघ, एवढा हत्ती पोहायचा असं.
हे बघा, हे बघ, हे एक्सपर्ट आहेत पोहणी, हे एक्सपर्ट.
उलटा जा ना.
एक्सपर्ट आहेत पोहणीमध्ये, एक्सपर्ट असे आहेत. आणि ते लाल टी शर्टमध्ये आहेत, ते एकदम म्हणजे राज्यस्तरीय स्विमिंग कोच.
तू पाण्यावर मंगेश हरिश्चंद्र शतालकर.
संकेत.
पडला.
एक, दोन, तीन. राहुल जाधव एक नंबर.
राहुल चिटिंग केली.
गेले का चालत गेला, चालत गेला नाही ना. चल ये, चल. अरे देवा.
संकेत, चुकीचा गेलास तू. तिकडे हात.
माझे रील्स हे माझे जीव देतात.
हा, या उडी मारा.
हे दगड आहे.
इकडे इकडे.
ओ super super.
गावाले कोण येणार आहे शिवाय?
Come on boys, come on.
तू पण आहे रोशन आता. ते म्हणजे तू व्हिडिओ बनवतो आहे.
तू ये, चल.